1988मध्ये सुरू करण्यात आलेल्या लाडशाखीय वाणी समाज सन्मित्र मंडळातर्फे समाजातील गरजवंतांना आधार देण्याचं काम सलग 35 वर्षांपासून सुरू आहे. या मंडळाच्या 36व्या वर्धापन दिनानिमित्त जागतिक आरोग्य दिनाचं औचित्य साधून सर्व रोगनिदान आणि रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आल्याची माहिती सन्मित्र मंडळाचे अध्यक्ष गिरीश महाजन, सचिव सचिन बागड आणि वैद्यकीय समिती प्रमुख भूषण सोंजे, उपसमिती प्रमुख जितेंद्र येवले, गणेश येवला यांनी पत्रकार परिषदेत दिली. मंडळाचे उपाध्यक्ष निलेश मकर यांनी पत्रकार परिषदेत माहिती दिली.
नमस्कार. येत्या 7 एप्रिल 2024 रविवारी सन्मित लाडशाखीय वाणी समाज सन्मित्र मंडळ Nashik व Lions Club of Nashik Royals यांच्या संयुक्त विद्यमानाने भव्य आरोग्य तपासणी व रक्तदान शिबिराचे आयोजन केलेले आहे. या शिबिरात 22 डॉक्टरांचा समावेश आहे व नाशकातील 8 नामवंत हॉस्पिटलचा पण समावेश यामध्ये आहे. या शिबिरामध्ये 5400 रुपयाचा तपासण्या मोफत ठेवलेला आहे व जे तज्ज्ञ डॉक्टर आहेत त्यांचा सल्ला पण या शिबिरात मोफत ठेवलेला आहे. तरी सर्व नागरिकांनी या शिबिराचा फायदा घ्यावा व जास्तीत जास्त रक्तदानासाठी यावे हे सन्मित्र मंडळाकडून मी समिती प्रमुख व पूर्ण मंडळाच्या वतीने आवाहन करतो. धन्यवाद.
पत्रकार परिषदेमध्ये यावेळेस प्रशांत शिरोडे, अतुल देशमुख, जितेंद्र येवले, गणेश येवला, चंद्रकांत येवला, अमोल मुसळे, सचिन राणे, रुपेश्वर खेडे, राहुल ब्राह्मणकर उपस्थित होते. Vedhnews साठी प्रतिनिधी कमलाकर तिवडे, Nashik.